आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोनशे त्र्याऐंशी वर मी चिंतन मांडणार आहे. अभंग आठ चरणाचा आहे. प्रत्येक चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अभंग हा गोंधळ या प्रकरणातील आहे, म्हणून आई भवानीच्या चरणी आज गोंधळ घालावा आणि हे घातलेला गोंधळ आई भवानीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, ऐक बाई तुझ वो काही सांगते शकून, निजलिया भूर होसी जागे म्हणवून. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, कारण तुम्ही सर्व प्रिय आत्मा आई भवानीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, ऐक बाई तुझो काही सांगते शकून, निजरिया भूर होसी जागी म्हणवून. कारण शकून जुन्या काळामध्ये शकून सांगणारे लोक होते आणि त्या लोकांकडून शकून ऐकायचं आणि ते शकून सांगणारे लोक त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी सांगितलेलं, त्यांनी बोललेले शब्द खरे व्हायचे. म्हणून शकून सांगणाऱ्या लोकांवर अत्यंत विश्वास होता, त्यांचं आचरण शुद्ध होतं. शकून म्हणजे काय? निसर्गातून निघणारे संदेश जे असतात किंवा भगवंताचा जो संदेश असतो तो त्या शकून सांगणाऱ्या माणसाला त्याच्या जीवनामध्ये कळत असतो. महाराजांनी या अभंगामधून कैकाडी जी जुन्या काळामध्ये कैकाड्याच्या जी बाया होत्या, कैकई नाव दिले, त्या कैकई बाई संसारिक बाईला तिच्या जीवनामध्ये शकून सांगते. काय सांगते तर तिला सांगते की तू काय कर, तुझा हात माझ्या हातामध्ये दे. त्यावेळेस ती संसारिक बाई त्या शकून सांगणाऱ्या बाईच्या हातामध्ये हात देते. तिचा हात पाहून ती म्हणते, तुझ्या हातामध्ये धनरेषा भरपूर आहे, तुला कुटुंबामध्ये चांगलं सुख आहे, पतीपासून तुझ्या जीवनामध्ये चांगलं सुख आहे, तुझ्या संततीही तुझ्या पोटाला चांगली आली, जन्माला आलेली आहे. तुझ्या जीवनामध्ये आता एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते तू करशील का? त्यावेळेस ती संसारिक बाई म्हणते, तुम्ही सांगा, मी करायला तयार आहे. ठीक आहे, मग तू तू जर तुझ्या जीवनामध्ये करायला तयार असशील तर तू का काय कर, आई भवानीचा गोंधळ घाल. आणि हे गोंधळ घातल्यानंतर मग ती म्हणते, ठीक आहे, माझ्या जीवनामध्ये आजच संध्याकाळी मी गोंधळ घालते, पण तू लक्षात घे म्हणले, तू गोंधळ घातल्यानंतर रात्रभर जागर होईल, त्या जागरामध्ये तुझ्या जीवनामध्ये झोपू नको.
आई भवानीचा जी नामजप आहे, कारण जे आराधी त्यांच्या जीवनामध्ये गोंधळ घालतात ते आईचे गुणगान गातात, तर तू त्या गुणगानामध्ये मग्न हो, झोपी जाऊ नकोस. जर तुझ्या जीवनामध्ये झोपी गेलीस तर तुझा संसारिक संसारामध्ये अनेक अडथळे येतील तुझ्या जीवनामध्ये आणि तुझं हित होणार नाही. मग तिचं ऐकते आणि तिच्या जीवनामध्ये मग रात्रभर गोंधळ घालते आणि त्या सकाळा त्या सर्व गोंधळी यांना भोजन घालून दक्षिणा देऊन तिच्या जीवनामध्ये पाठविते, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मान्य ज मान्य माझे केले सांगते ऐका बोले, न येता हे भले कळो कोणा कोणासी. तू माझं ऐकेलीस, अगं माझं बोलणं या जगामध्ये जे ज्ञानी म्हणून आहेत, त्यांच्या जीवनामध्ये पंडित म्हणून आहेत, त्यांना सुद्धा माझं बोलणं कळत नाही गं. मी माझ्या जीवनामध्ये संत धर्मशास्त्रानं सांगितल्याप्रमाणे माझ्या जीवनामध्ये तंतोतंत बोलते. माझ्या जीवनामध्ये त्या भगवंताचे काही संदेश मला कळतात, म्हणून माझ्या बोलण्यावर तू विश्वास ठेवलीस. चांगल्या ज्ञानी लोकाला त्यांच्या जीवनामध्ये माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवीत नाहीत. खरंच आहे, ते जुन्या काळामध्ये ते शकून सांगणारे लोक साधे राहायचे, राहणीमान त्यांचं, लोकाचा विश्वास बसत नाही. आणि आजकाल जीवनामध्ये आपल्या कुणाचा आपण ऐकतो, ज्याचे कपडे पांढरे शुभ्र आहेत असा मधुर बोलतो, खरं सांगितल्यानंतर तुम्हाला कुणाचं पटतं आज आजकाल कुणाचं पटत नाही. तुमची स्तुती केलेली तुमच्या जीवनामध्ये पडते. तुमचं जर इथं चुकायलेलं आहे असं जर संसारामधल्या माणसाला सांगितलं तर त्याचा अहंकार, कारण तो दबला जातो. अहंकाराला पुष्टी दिल्यानंतर तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये खुश होतो. म्हणून ही शकून सांगणारी म्हणते की माझं बोलणं हे साधं नाही, चांगल्या चांगल्या लोकाला कळत नाही आणि तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवी ठेवलीस. आता तू काय कर, दुसरा तुला महत्त्वाचा मुद्दा सांगते. तुझ्या घरी कुणीही अतिथी येवो, संत द संत जर तुझ्या घरी आले किंवा देवीचे गोंधळ घालणारे जर तुझ्या घरी आले तर त्यांना तसं पाठवू नको. त्यांना जीव घाल, त्यांना चहा पाणी कर, तुला घडल तशी तुझ्या जीवनामध्ये दक्षिणा दे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सांगते गुण जीवीची खून ऐक माझी मात, बैस एका भावे माझे हाती देऊ हात. आता हातामध्ये हात दे म्हणते. मग तिचा हातामध्ये हात घेते आणि तिला सांगते, तुझं भाग्य चांगलं होतं, तू जीवदशेला आलीस. तुझ्या जीवनामध्ये जीवदशेला आलो आल्यानंतर तू देवीचा गोंधळ घातलीस, हे तुझ्या जीवनामध्ये चांगलं झालेलं आहे. मात्र या जीवदशेमधून मुक्त व्हायला पाहिजे ग. या जीवदशेमधून आत्मदशेला, आत्मदशेमधून ब्रह्मपद तुझ्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावं लागतं ग. म्हणून तुला मला एक गुह्य गोष्ट सांगायची आहे. तू जर लक्षपूर्वक तुझ्या जीवनामध्ये ऐकत असशील, तुझं मन एकाग्र एकाग्र करून तुझ्या जीवनामध्ये ऐकत असशील तर मी तुला सांगते. त्यावेळेस ती संसारिक स्त्री म्हणते, तुम्ही सांगा, तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास बसलेला आहे, तुम्ही जे सांगताल ते मी माझ्या जीवनामध्ये करायला तयार आहे. ठीक आहे असं म्हणते. अगं भगवंत प्राप्तीसाठी फक्त एक भावच लागतो. तू काय कर, तुझ्या जीवनामध्ये संसार करीत करीत तुझ्या लेकराचं, पतीचं हे संसारामधलं कार्य तुझ्या जीवनामध्ये करीत करीतच घरला आलेल्या अतिथीला अन्न पाणी जेवण तुझ्या जीवनामध्ये दे आणि त्या भगवंताचं निरंतर एक भावाने तुझ्या जीवनामध्ये नाम घे. दुसरं साधन तुझ्या जीवनामध्ये काही करायची गरज नाही असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बरवा घरचार तुझ सापडला ठाव, फळ नाही पोटी तेथे दिशे खोटा भाव. आता ती शकून सांगणारी स्त्री संसारिक स्त्रीला म्हणते, अगं तुला खरं सांगू का, तुझं तुझ्यावर माझं प्रेम बसलेलं आहे, तू माझं ऐकत आहेस. आता तुझ्या जीवनामध्ये हे भगवंताच्या किंवा देवीचे हे नामजप य कुठपर्यंत चालू राहावा ग? तू तुझ्या जीवनामध्ये नामजप बंद करूच नको. तुला जोपर्यंत बोधरूपी पुत्राचा तुझ्या जन्म होत नाही, म्हणजे बोधरूपी अनुभूती तुझ्या जीवनामध्ये येत नाही, तोपर्यंत तुझ्या जीवनामध्ये हा नामजप, देवीचा नामजप तुझ्या जीवनामध्ये चालू राहू दे. आणि हा तुला बोधरूपी तुझ्या जीवनामध्ये पुत्र जन्माला आल्यानंतर किंवा बोध याची अनुभूती तुझ्या जीवनामध्ये आल्यानंतर मग तुला या संसार, जी संसार करायला आली आहेस, हा हा संसार खोटा आहे. मग या संसारामध्ये तुझं मन लागणार नाही. संसार करीत राहा, मात्र तुझं मन मग त्या आई भवानीच्या चरणी लागल, त्या पंढरपूरच्या देवीच्या चरणी तुझं मन लागल, त्या संसारामधलं मन तुझं विटल आणि तुझा भाव अधिक अधिक दृढ त्या पंढरपूरच्या देवीप्रती वाढू लागल, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आहे तुझे हाती एका नवसाचे फळ, भावा करी साह्य चहू वाटराच्या बळे. अगं तुझ्या हातामध्ये का आहे? तर तुझ्या हातामध्ये फक्त एक भाव आहे. ते भावरूपी फळ तू त्या करण देवीला तुझ्या जीवनामध्ये अर्पण कर, पंढरपूरच्या देवीला अर्पण कर. हे फळ अर्पण केलीस, मुखानं त्या देवीचं नाव तुझ्या जीवनामध्ये घेत राहिलीस की तुझ्या जीवनामध्ये आत्मबोध होईल. मग आत्मबोध झाल्यानंतर तुला हे चार वेद काय सांगतात, अठरा पुराण काय सांगतात याचं ज्ञान होईल. ते ज्ञान तुझ्या जीवनामध्ये झाल्यानंतर तू अहंकार तुझ्या जीवनामध्ये येऊ देऊ नको. भगवंताचं कारण त्या देवीचं नाम तुझ्या जीवनामध्ये चालू ठेव, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, करे लागपाट चित्तवीत नको पाहू, अखई तो चुडा तुझ भोगईल नाहो. आता काय कर हे संसारिक स्त्री, तुला आता अधिक महत्त्वाचं सांगते, तुझ्या जीवनामध्ये लक्ष देऊन तुझ्या जीवनामध्ये आहे, कारण तू भगवंताच्या प्राप्तीला लागलेली आहेस. आता तू धन हे गोत तुझं आहे म्हणतीस, हे हे धन तुझं नाही, हे गोत तुझं नाही, हे जन तुझं नाही, या संसारामध्ये कुणीच नाही ग. त्या देवीशिवाय तुझ्या जीवनामध्ये तुझं कुणीच नाही. या संसारामध्ये राहा, कारण चित्तामध्ये तुझा भाव दृढ त्या देवीप्रती वाढत राहू दे. चित्तामध्ये त्या भावानं देवीचं नाव घेत राहा. आणि तू काय कर, खऱ्या खऱ्या म्हणते इथं खऱ्या गुरुच्या शोधाला लाग. म्हणजे या जगामध्ये खरे बी गुरु आहेत आणि खोटे बी गुरु आहेत. हे आपण आपल्या जीवनामध्ये कारण आत्मपरीक्षण करून गुरु शोधला पाहिजे. जोपर्यंत खऱ्या गुरुची कृपा होणार नाही तोपर्यंत आपल्याला आत्मज्ञान ब्रह्मज्ञान याची खूण सांगणार नाही. म्हणून ती सांगते की तुझ्या जीवनामध्ये आता तू खऱ्या गुरुच्या शोधाला लाग आणि त्या खरा गुरु तुझ्या जीवनामध्ये तुला जर असा नाही मिळाला तर त्या विठाईला सांग, मला गुरु मला पाठवून दे. म्हणून ती विठाईच तुझ्या जीवनामध्ये त्या गुरुला पाठवून देईल.
आणि मग त्या गुरुला शरण जा, मग त्या गुरुची भक्ती कर तुझ्या जीवनामध्ये. मग ते गुरुच तुला आत्मज्ञान ब्रह्मज्ञानाची खूण तुझ्या जीवनामध्ये सांगितल्याशिवाय राहत नाहीत, असं महाराज अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सातव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कुळीचे हे मुळे तुझे लागली सदेवी, पडीला विसर नेदी फळ नाही ठाई. अगं तुला खरं सांगू का, अगं तुझ्या घरामध्येच ती पंढरपूर निवासी देवी आहे. अगं तुझं कुळ आणि तिचं कुळ एकच आहे ग, आणि तुझ्याच कुळाची ती देवी असल्यामुळे तू तिचा विसर तुझ्या जीवनामध्ये कधीच पडू देऊ नको. तुझ्या मुखानं निरंतर त्या देवीचं नाम घे. भाव तिच्यावरला तुझ्या जीवनामध्ये कधीच फळ म्हणजे भाव तुझ्या जीवनामध्ये तिच्यावरला कधी कमी होऊ देऊ नको. ती कधी फळ देईल कधी फळ नाही देणार, म्हणून तुझा भाव कमी होऊ देऊ नको. तिला विसरू नकोस आणि तिला जर तुझ्या जीवनामध्ये विसरलं नाहीस नक्कीच तुला ती तुझ्या जीवनामध्ये प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या सातव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नाद सुखे धरी आठवण, माझी येती कोणी त्याच्या राखे बहुमान. आता तुला अत्यंत महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट तुला सांगते. तुला संसारामध्ये सुख मिळल, दुःख मिळल, हे सुख आणि दुःख तुझ्या जीवनामध्ये येत राहतात, जात राहतात. त्याचा स्वीकार तुझ्या जीवनामध्ये कर. सुखामध्येही त्या पंढरपूरच्या देवीचं तुझ्या जीवनामध्ये नामचिंतन ठेव. त्याच्यावरला भाव तुझ्या जीवनामध्ये कसाच कमी होऊ देऊ नको. भाव अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुझा भाव कमी झाला आणि तुझा भाव संसारावर, तुझ्या लेकरावर, तुझ्या पतीवर वाढत गेला तर त्या विठाईपासून तुझ्या जीवनामध्ये तू दूर होशील. तर तू दूर होऊ नको. तुला नक्की तुझ्या जीवनामध्ये ती देवी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तुझ्या घरला येणारा कुणीही तुझ्या घरला अतिथी आलेला आहे, त्याला अन्न दे, पाणी दे आणि त्याला समाधानानं तुझ्या जीवनामध्ये बोल. आणि असं जर तुझ्या जीवनामध्ये केलीस तर एक दिवस तुला त्या कारण पांडुरंग परमात्म्याची त्या विठाईची तुझ्या जीवनामध्ये प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
असं महाराज या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. आई भवानीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.